नाही, यावर्षी राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल? आपली सोडवणूक करा, फार जगाचं टेन्शन घेत बसू नका. पुढीलाचे ओझे आपुल्या माथा घेईजे, पुढच्याचं ओझं विनाकारण डोक्यावर. 8 दिवस झालं साहेब, आमच्याकडे एक शेतकरी आला आणि सकाळी सकाळी मला काल्याच्या कीर्तनाला जायची घाईन. ते म्हणले, बरं ताई तुम्हाला काय वाटतंय बरं? मला कशाबद्दल? नाही, यावर्षी राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल? बघा प्रश्न. आता मला काय करायचे आपल्याला, कोणी का होईना, बरोबर आहे का नाही? बरं, आपण ठरवले नाही, आपल्या मनावर कुणी ऐकणार आहे का? हा, महाराष्ट्राची लोकसंख्या किती, त्याच्यातून पक्ष किती, त्याच्यातून कोणाची युती होती, कोणाची तुटती, किती जण एकत्रित राहतात, बरं काय सांगता येतंय का? आणि त्याच्यातून यांचा लोड. <laughs> हे म्हणले नाही नाही, पण कोण होईल? म्हणलं काय सांगता येत नाही. नाही नाही, पण तसं कसं, तुम्ही महाराज येतो तुम्हाला कळा नका. <laughs> काय लोक आहेत का काय, म्हणजे आम्हाला कळतंय का सगळंच? नाही नाही नाही, पण तर सांगाच. अरे बाबा म्हणलं कुणी होऊ, नाही नाही पण सांगाच, त्याच्याशिवाय मी काय उठत नाही इथून. आता म्हणलं आता काय पिढाय बाबा. मी म्हणलं एक आहे, या राज्याचे कुणी मुख्यमंत्री झाले तरी तुम्हाला शेती करावं लागणार ना आम्हाला कीर्तन करावं लागणार आहेत. हे तर बरोबर आहे का नाही? का आपल्याला आयतं देईल कुणी आणून? इथं यावंच लागेल ना. आम्ही सकाळी 6ला 7ला गाडीत बसलेलो आहेत, सकाळी उदगीरला एक कीर्तन केलं आणि तिथून पुन्हा इथं आणि इथून पुन्हा काय. फार लोड घेत जाऊ नका जगाचा. सध्या माणसं जिकडं तिकडं सलाईनवर, पण कसं होईल, काय होईल, याचं काय होईल, त्याचं काय होईल, अहो काही डोक्यात घेऊ नका. हे हाताचे बोटं सारखे आहेत का? बघा ना तुम्ही, अंगठा हे सगळे वेगवेगळे, पण जेवायला लागले की कळालं का नाही? काय बघता माझ्याकडं? जेवायला बसले की अशी एकत्रित खाते, तर काळजी करीत जाऊ नका, ते बरोबर वर चलतं, तुम्ही बोकजुंजी करू नका खाली. हा, त्याच्यामुळं गट तट पक्ष हे टेन्शन घेऊ नका, बरोबर आहे का दिलीप भाऊ? नाही तर तुम्ही म्हणता नाही कसं होईल कसं होईल, काही होत नाही. उगी टेन्शन करून घ्यायचं नाही, काय जे व्हायचं असेल ते होईल, काही होत नसतं, निवांत राहा, काही होत नसतं. ज्याच्या त्याच्या पद्धतीने हे जग चाललेलंच आहे आणि काही होणारच असलं तर तुम्ही आवरणार आहेत का याला? स्वतः श्रीकृष्णानं शिष्टाई केली महाभारताचं युद्ध घडू नये म्हणून, पण ऐकलं का? झालंच ना. त्याच्यामुळं काय आहे, सध्या जी गोष्ट आपल्या हातात आहे तिच्यावर डोकं लावो, जी आपल्या हातात नाही त्याच्यावर डोकं लावून आपणही विक्षिप्त होऊ नये. रोज हरी हरी करावं, परमार्थ करावा, आलं वाट्याला ते कर्तव्य करावं, 2 घास खावेत आणि ज्या त्या वेळेला आपलं आपलं सज्ज राहावं, एवढंच करावं. आणि संतांचे विचार आपल्या जीवनामध्ये घ्यावेत आणि जीवन चांगलं जगावं. म्हणून महाभारताचं युद्ध ज्यावेळेस ठरलं, दोन्ही सैन्याच्या मध्ये श्रीकृष्णाने रथ उभा केलाय.
भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य विरोधी पार्टीमध्ये आहेत आणि अर्जुन इकडच्या पार्टीत आहे. पण अर्जुनाने आपला धनुष्यबाण रथात ठेवला आणि पायी चालत भीष्माचार्य पितामहाकडे गेले. त्यावेळी दुर्योधनाला वाटलं अर्जुन घाबरला आणि तो शरण आलाय, त्याला लढायची इच्छा नाही. याच्यामुळेच राजकारणातले अंदाज चुकतात बरं का, हे डोक्यात घ्या. जे हुशार आहे त्यालाच कळतं, चलाखी लागते, ती नाडी ओळखता आली पाहिजे, ज्याला ओळखता आली तो सक्सेस. मग अर्जुन गेला ना, पितामह भीष्माचार्याच्या जाऊन पाया पडला, आशीर्वाद दिला. द्रोणाचार्य गुरुने आशीर्वाद दिला, कृपाचार्य आशीर्वाद दिला आणि तिघही म्हटले, अर्जुना कदाचित आमच्या पाया पडायला आला नसतास तर आशीर्वाद नसता दिला, पण पाया पडायला आलास, आशीर्वाद आहे तुला. कळालं तुम्हाला? म्हणून इलेक्शनमध्ये किती एकमेकाचे विरोधक असोत, ज्याला वाटतं ना आपलं कल्याण व्हावं, मतं घ्यायचे, त्यांनी विरोधकाच्या सुद्धा जाऊन पाया पडलं पाहिजे, त्याचा विरोध कमी होतो. हे पाया पडण्याचं महत्त्व आहे बरं का.
नम्रता,
नम्रता, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. म्हणजे महाभारतातलं एवढं उदाहरण आहे. म्हणून माणसं पाया पडतात. म्हणून जीवनात ज्याच्या लवचिकता आहे, आणि एक सांगू का, ज्याच्या आयुष्यामध्ये नम्रता आहे ती माणसं जग जिंकतात. आणि ज्यांच्या आयुष्यामधला अहंकार कमी होत नाही, कितीही मोठं साम्राज्य असू द्या महाराज, धुळीस मिसळल्याशिवाय राहत नाही. दुर्योधनाकडं कमी होतं? अहो 100 कौरव भाऊ होते, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, धृष्टद्युम्न, कृतवर्मा, अश्वत्थामा, जयद्रथ, एका चढ एक शूर वीर बलाढ्य वीर होते सगळे. पण काय अहंकार नडला. रावण खूप मोठा होता पण अहंकार नडला, संपले. मोठा पूर येतो, त्या पुरामध्ये मोठे मोठे झाडं वाहून जातात, पण लवाळा टिकतो. बिचारा पूर आला की वागतो, पूर गेला की आपला असा. कळालं काय नाही. त्याच्यामुळे कुठंतरी आयुष्यात लवचिक बी बना, नेहमीच ताठर भूमिका घेऊन काही पडलं नाही जगाला. आजचं जग म्हणतं कलेक्टर आहे का तू तुझ्या घरचा, आम्हाला किती गोड बोलता, किती रिस्पेक्ट देता त्याच्यावर आहे. Give the respect, take the respect. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. पण एक वाक्य आज बाबाच्या जयंतीच्या निमित्ताने बोलून जाईल, दुसऱ्याला सन्मान द्यायला आणि दुसऱ्याला मोठेपणा द्यायला सुद्धा खानदानी अंतकरण लागतं, तेव्हा माणसं मोठेपण देतात.
आणि जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला मोठं म्हणत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला मोठेपण येत नाही बरं का. हे काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे. मग दुसऱ्याला मोठं म्हणायचं शिका, मग आपल्याला मोठेपण मिळतं. हे गणित आहे जीवनाचं. असो.